हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार आणि मी आली आहे सासरी. तर हो, माझं माहेर आणि सासर एकाच शहरात आहे, चंद्रपूरला. तर आज सकाळीच मी इथे आली आणि सकाळी मग आईवडिलांना म्हणजे मम्मी पप्पांना वगैरे इकडे जेवायला बोलवलं होतं. मग तिथे त्यामध्ये बिझी होतो आम्ही सगळे. आणि आता झाली आहे संध्याकाळ, दुपारी आराम वगैरे झाला, सकाळी चिकन खाल्लंय, आता संध्याकाळी आराम झालाय आणि आता संध्याकाळची कामं चालू आहेत. हे बघा, आता इथे माझ्या सासऱ्यांनी पाणी टाकलेलं आहे, पप्पांनी पाणी टाकलेलं आहे कूलरमध्ये आणि या झाडांना पण सगळे पानं सॉरी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे सकाळ संध्याकाळ पाणी टाकावं लागतं, ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे. आणि इथे मस्त भरपूर झाडं लावलेली आहेत, या सगळ्या झाडांना पाणी टाकलंय. आणि हे बघा, इकडे बघा, तर हे <laughs> तर हे बघा, या आहे माझ्या सासूबाई ज्या आता भांडे लावताय. पप्पांनी बाहेर काम केलं, इकडे मम्मी काम करते. तर या आहे माझ्या सासूबाई मम्मी, आणि यांचे चालू आहे काम संध्याकाळचं जे काही रुटीन काम असतं ते.
हाय हॅलो, कसा आहात सगळे तुम्ही? मजेत ना? आमच्या सोनलचे व्हिडिओ नेहमी पाहत राहा आणि त्याला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि असं छान छान रिस्पॉन्स देत राहा, जेणेकरून ती पुढे जाईल आणि तिला प्रोत्साहन मिळेल पुढे जाण्यासाठी. ठीक आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद.
<laughs>
हे बघा, हा याचं चाललंय मॅगी, बाबांसोबत जाऊन मॅगी आणलेलं आहे आणि आता मॅगी करायची आहे. माईक माझ्याकडे आहे रे, तुझा आवाज नाही येणार आयुष. मम्मी कुठे आहे रे पॅकेट? आणि कात्री आहे का इथे? संध्याकाळी जास्त गरम होते.
संध्याकाळी बिलकुल इथं थांबू शकतच नाही म्हणलं संध्याकाळी. ठीक आहे.
तर हे बघा, हे आहे माझे सासरे पप्पा, जे एकदम तयार होऊन बसले आहे. मग अशी बनेनीवर होते, पण आता एकदम रेडी. कॅमेरा चालू केला की रेडी झाले. आणि हे बघा कूलर बघा, इथे एक कूलर आहे, तिकडे बाहेर एक कूलर आहे. त्यानंतर म्हणजे गरम इतकं आहे त्याच्यामुळे इथे पण एक फॅन लावलाय. हा इथे किचन मध्ये काम करत असेल ना त्यांच्यासाठी मग चांगला आहे. आणि परत इथे एसी आहे. खूप गरम, चंद्रपुरात खूप गरम आहे. आणि आमचं जे हे घर आहे तर एक सिंगल मजली आहे, त्याच्यामुळे जास्त गरम होतं. टेरेस खूप गरम होऊन जातं, त्याच्यामुळे जास्त गरम होतं. तर असं आहे. आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळचे सात वाजले आहे. आणि आता सकाळचं तसं सगळं आहे जेवण, त्याच्यामुळे आता काही करायचं नाहीये. पण मावशी येतात स्वयंपाक करायला, तर त्या करेल किंवा मग काय राईस वगैरेच करायचं आहे. तर असं काहीच आजचं रुटीन होतं. आणि पुढे पुढे मी तुमच्याशी शेअर करणारच आहे की आज काय केलं आणि उद्या पण सकाळचं सकाळचं रुटीन कसं असतं हे पण मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे बघा, या मावशी आहे, त्यांनी आता कुकर लावलाय. माझं vlogging channel आहे युट्यूब मध्ये. आणि इथे पोरं खेळत आहे आतमध्ये. हे बघ, हे फेवरेट काम, पप्पांचं फेवरेट काम. छान आलंय, गोल झालंय, झालंय गोल. हम्म, चित्र दाखवा पप्पा तुमचे. हम्म, हे मस्त वाटलं सकाळी दाखवलेलं.
मावशी कुकर लावून गेल्या आणि कुकर थंड होतपर्यंत मग इथे ही जी ग्लासं निघाली होती जेवतानाची सकाळी, तर ती मी ठेवत होते. आणि ही जी ग्लासं आहे ती रोजच्या वापरातली नाही आहे, कारण रोज एवढे लागत नाही. मम्मी पप्पा दोघंच असतात इथे, त्याच्यामुळे तेवढे भांडे काही काढलेले नव्हते, म्हणजे काढलेले नाही आहे. तर मग ताट, वाट्या, ग्लास हे सगळं बेडमध्ये ठेवून देतात. मग ते काढून घेतले होते आम्ही सकाळी. तर ते आता दुपारी सगळे स्वच्छ करून ग्लास वगैरे व्यवस्थित ताटं वगैरे सगळे ठेवायचे होते, तर तेच मी इथे ठेवत होते. हे माझं सगळं ठेवून झालं. त्यानंतर इथे आयुषला एक फ्रेंड मिळाला होता, तर तो आला होता खेळायला. तर तो शेजारी राहतो आणि त्याची मैत्री झाली आयुषसोबत आणि हे दोघं जण इथे घरात बॉल खेळत होते. रात्रीचे साडेआठ पावणे नऊ झाले होते, तर जेवायची वेळ होती. तर सकाळी जी भाजी उरलेली होती ती फ्रीजमध्ये ठेवली होती, तीच आता गरम करायची आहे. आणि कुकर थंड झालेला आहे, तर कुकरमधली वाफ सगळी निघाली होती. मग मी इथे कुकर ओपन केला आणि वरण भात लावलं होतं कुकरमध्ये, तर ते काढून घेतलेलं आहे. वरण वगैरे घोटलं, भाजी गरम केली आणि मग आम्ही जेवायला बसलो. Good morning. आज आहे दुसरा दिवस, दुसरी दिवस सकाळ आहे आता आणि इथे मी चहा बनवत आहे. तर इथे सकाळी सकाळी मम्मीची कामं सुरू झाली. सकाळी म्हणजे आता वाजले साडेआठ. हे दोघं लवकर उठतात, साडेपाच सहा पर्यंत कदाचित उठतात. मी आठ वाजता उठली आणि त्यानंतर चहा केला. तर इथे चहा माझा आणि पप्पांचाच करायचा असतो, मम्मी चहा घेत नाही. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये कदाचित थोडासा चहा घेते, पण उन्हाळ्यात अजिबात चहा घेत नाही, कारण गरमच इतकं होतं. कदाचित माझ्या प्रत्येक वाक्यात तुम्हाला हे ऐकायला मिळत असेल की गरमी आहे, गरमी आहे, पण ॲक्च्युली गरमी आहे. आणि आता मी नाशिकवरून इथे आल्यानंतर उन्हाळ्यामध्ये इथे सहन होत नाही गरमी, त्यामुळे कदाचित प्रत्येक वाक्यामध्ये माझे हे तुम्हाला ऐकायला मिळत असेल, त्यासाठी मी सॉरी म्हणते. आणि आत्ता चहा उकळत आहे आणि मी चहा उकळायचीच वाट बघत आहे. आणि मी इथे बिस्किटं वगैरे काढून घेतली खाण्यासाठी. तर चहा आता मी गाळून घेते माझ्यासाठी आणि पप्पांसाठी. आता आम्ही चहा घेऊ.
आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ आणि बघताय बाहेर त्यांचं मस्त पाणी वगैरे टाकून झालं होतं. बघा, बाहेर पाणी वगैरे टाकून झालं. आणि पप्पा कुठे गेले? घंटा गाडी आली आहे कदाचित. आणि हे बघा मस्त झाडं दिसत असेल, किती सुंदर ऊन पडलंय झाडांवरती आणि मस्त दिसतंय झाड. इथे कूलर लावलाय मोठा डेझर्ट कूलर. आणि हे बघा किती सुंदर फुल आहे. घंटागाडी आली होती. हे बघा, हे पप्पा घंटागाडी मध्ये कचरा टाकायला गेले होते. तर आता मसाला भेंडी करायची, त्यासाठी भेंडी धुवून घेतली. आता ही छान पुसून घेते आणि मोठी मोठी अशी कापून घ्यायची आहे. तर भा-, भाजी आज मी करणार आहे, कारण पप्पांना माझ्या हातची मसाला भेंडी आवडते त्यामुळे. आणि इथे आणलेलं आहे हे टोस्ट आयुषसाठी, गुलाबजाम.
गेला दोन ठेवले.
गुलाबजामचं पॅकेट आणलंय, गुलाबजाम करायचे आहे आज. आणि आणि हे आहे ढोकळा. आज करायचा आहे ढोकळा ब्रेकफास्टमध्ये, त्यासाठी ढोकळाचं हे प्रीमिक्स आणून ठेवलेलं आहे. आणि चहा वगैरे झालाय माझा. लाईट बंद करून द्या तिथला फक्त, नाहीतर तो उजेडात परत तेच करेल. आतमधली आतमधली तुम्ही लाईट चालू करून ठेवले ना ती.
बरंच बंद.
<laughs> दरवाजा उघड आयुष. भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आणि ती पुसून घेतली पहिल्यांदा आणि त्यानंतर असे त्याचे दोन भाग करून घेतले, म्हणजे मधून स्लिट केलेला आहे आणि त्यानंतर त्याचे दोन भाग केले. जर छोटी असेल तर सिंगल अशी ठेवली तरी चालेल, असे मी करून घेतले. आणि मसाला भेंडी भाजी पण मी छान तयार करून घेतली. आणि याची डिटेल रेसिपी मी सोनल्स रेसिपीजवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, एखाद्या थालीच्या रेसिपीमध्ये ती आहे. तर माझ्या थाली रेसिपीज नक्की चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला ही भेंडीची मसाला भेंडीची रेसिपी नक्की मिळेल. त्यानंतर आंघोळ वगैरे झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि इथे बघा सगळं जेवण आणून ठेवलेलं आहे. तर रात्रीचा थोडा भात उरला होता तर त्याला थोडा जिरा राईस तडका देऊन दिला. सकाळचा ढोकळा पण उरलेला आहे अजून इतका, तो आता जेवताना आम्ही संपवून घेऊ. त्यानंतर गुलाबजाम आहे, गुलाबजाम मावशीने केले त्याच्यामुळे ते थोडेसे व्यवस्थित बनवले नाहीये त्यांनी.
त्यानंतर आहे मसाला भेंडीची भाजी, चपाती, भात, वरण, सॅलड असं आजचं आमचं जेवण होतं. आता हे जेवण करण्याच्या आधी मी एक व्हिडिओ शूट केला, म्हणजे आमच्या या घराचं होम टूर शूट केलेलं आहे आणि मे बी या व्हिडिओच्या नंतर ते मी अपलोड करेल. होम टूरचा व्हिडिओ शूट झाला आणि इथे आता आम्ही जेवायला घेतोय. आता तुम्ही बघू शकता इथे लाईटचा खूप इश्यू आहे, कारण घरामध्ये जास्त लाईट येत नाही, उजेड येत नाही, त्याच्यामुळे लाईट्स कंटिन्यू चालूच ठेवावे लागतात. आणि तसं तर हे जे लाईट्स आहेत ते बंद असतात, पण आता मला व्हिडिओ शूट करायचा होता त्यामुळे मी सगळे लाईट्स सुरू करायला सांगितले होते. आणि शूट करत करत तुम्ही बघू शकता सव्वा दोन झालेले आहे आणि आता आम्ही जेवायला बसतोय. इथे माझं आणि पप्पांचं बोलणं चालू होतं. पप्पांना मी गुलाबजाम वाढत होते आणि गुलाबजाम जे आहे ते थोडेसे तुपात तळले होते आणि थोडे जे आहे ते तेलात तळले होते, कारण पप्पा जे आहे ते तुपाचं काहीच खात नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी तेलात तळलेले गुलाबजाम होते. तर तेच मी त्यांना कन्व्हिन्स करत होती की हे तेलातलेच आहे, तुपातले नाही आहे, तुम्ही खाऊ शकता. ते नाही नाही म्हणत होते, पण मग शेवटी खाल्ले. असं मी ताट वाढून घेतलं. आता आम्ही जेवायला बसलेली आहे आणि हे बघा इथे मम्मी, पप्पा, आयुष आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण मी याचा आउटरो शूट केलेला नाहीये. आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.